सोलापुरात शिवा संघटनेने महाराष्ट्राचे मंत्री संजय शिरसाट यांच्या विरोधात तीव्र आंदोलन केलंय. विधानसभेत महात्मा बसवेश्वर यांचा एकेरी उल्लेख केल्याने संतप्त कार्यकर्त्यांनी कौंतम चौकात शिरसाट यांच्या प्रतिमेला जोडेमार आंदोलन केलंय. या घटनेमुळे राज्यभरात वाद पेटण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
काही दिवसांपूर्वी विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचे मंत्री संजय शिरसाट यांनी महात्मा बसवेश्वर यांचा एकेरी उल्लेख केला होता. त्याचे पडसाद संपूर्ण राज्यात उमटले होते. याचे पडसाद सोलापुरात सुद्धा उमटताना दिसून आले. सोमवारी कोंतम चौक येथे सोलापूर शिवा संघटनेच्या वतीने संजय शिरसाट यांच्या प्रतिमेला जोडेमार आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवा संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अरविंद पडोळे पाटील, शिवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजकुमार सारणी, संतोष केंगनाळकर, जिल्हा उपाध्यक्ष महेश इजगे, अक्कलकोट संपर्क प्रमुख संगमेश्वर कांबळे, महांतेश पाटील, आपू एलशेट्टी, संतोष फुलारी, मोहसिन शहानूरकर, धर्मराज बगले, सुनील चौडाळे, रवी शरणार्थी आदी मोठ्या संख्येने शिवसंघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
तालुका संपर्क प्रमुख आहे. माननीय प्राध्यापक मनोहर धोंडे सरांच्या आदेशानुसार आज रोजी म- महात्मा बसवेश्वर सोलापूर येथे आम्ही संजय शिरसाट यांचे जोडेमार आंदोलन करत आहोत. कारण त्यांनी विधिमंडळामध्ये एकेरी हा शब्द वापरला गेल्यामुळे त्याचा आज जोडेमार आंदोलन केलेलं आहे आणि यापुढे शिवा संघटना स्वस्थ बसणार नाही. त्याच्या ताबडतोब मंत्रिमंडळात त्यांचा अहवाल मागून राजीनामा घ्यावा, अन्यथा जर राजीनामा नाही घेतला तर त्याला सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठेही फिरकू देणार नाही आणि त्यांच्या त्यांच्या गाडीला तोडफोड केल्याशिवाय आज शिवा संघटना स्वस्थ बसणार नाही. जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. हे शिवा संघटनेचे मावळे. जर शिवा संघटना काहीतरी झालं तर कोण प्रशासकीय अधिकारी जबाबदार राहील यांचीही शासनाने नोंद घ्यावी. एवढेच माझे बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.